आपल्या कोकणामध्ये shimga उत्सव हा फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि आपण कोकण ही आपली परशुरामाची एक पावनभूमी आहे आणि परशुरामाच्या या पावनभूमीमध्ये आमचं हे चिपळूण तालुक्यातील नांदगाव गाव आणि या नांदगाव गावामध्ये माझं नाव अनंत बाळ भुवड. मी आपणा आमच्या शिमगोत्सवाबद्दल माहिती देऊ इच्छितो की आमच्या या नांदगाव गावामध्ये फाल्गुन पंचमीला शिमगोत्सव सोहळा सुरू होतो आणि या शिमगोत्सव सोहळ्यामध्ये आम्ही सुरुवातीला आमचे सगळे गावकरी मंडळी, आमचे 9 खूम आणि आमच्या गावातील सगळे गुरव, जंगम आणि इतर सगळी गावकरी मंडळी या सर्वांच्या सहकार्यानं पहिली होळी आम्ही साजरी करतो आणि यानंतर मग दुसरी होळी, तिसरी होळी अशा पूर्ण 9-10 होळ्या मिळून आपला शिमगोत्सव साजरा होत असतो. आणि यामध्ये आमच्या गावामध्ये 2 होम असतात.
एक आमचा गोडा सण असतो. गोड्या सणाला आमचा एक होम होतो आणि त्या होमाला खूप आमचे सगळे चाकरमानी मंडळी मुंबईतून कसली अगदी अडचण असली तरी नोकऱ्या सोडून आपल्या या गावामध्ये शिमगोसाठी येत असतात. त्यानंतर आमचा दुसरा एक सण असतो, दुसरा होम असतो, तो तिकटा सण असतो. आमच्याकडे या तिकट्या सणाला वडे, मटण अशा पद्धतीचं सगळं सणाचा कार्यक्रम असतो. खूप मोठा कार्यक्रम केला जातो आणि या कार्यक्रमामध्ये सगळे मुंबईतील चाकरमानी मंडळी या शिमगोत्सवाला ढोल वाजवण्यासाठी, palkhi नाचवण्यासाठी अगदी उत्साहानं आलेले असतात. त्याचबरोबर आमचा जो दुसरा होम असतो, दुसऱ्या होमाला आमच्याकडं दुसऱ्या होमाच्या आदल्या दिवशी आमच्याकडं माड तोडला जातो आणि हा माड आमच्याकडं आंब्याचा माड असतो आणि तो सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं कुठल्याही वाडीमध्ये, जंगलात, गावात कुठेही मग सगळ्यांच्या तो पारखीनं तो माड ठरवला जातो आणि तो रात्री माड साधारण 11 वाजता टायमिंग असतो आणि 11 वाजता तो माड आमच्या गावातील गावकरी, गुरव मंडळी, सगळे मानकरी आणि सगळे ग्रामस्थ यांच्या वतीनं तो माड तोडला जातो आणि तो माड रात्री सगळ्यांच्या सानिध्यात फार मोठ्या अगदी दिमाख्यामध्ये ढोल वाजवणं, ढोल वाजिंत्री, ताशा सगळ्या दिमाख्यामध्ये तो माड सगळ्यांच्या सहकार्यानं आमचा जो कडवा सण असतो, दुसऱ्या दिवशी जो होम असतो, त्या होमाकडं तो माड रात्रभरात त्या होमाजवळ नेला जातो आणि दुसऱ्या दिवशी परत त्या होमाला सुरुवात होते. त्यावेळी त्या ठिकाणी सगळ्या गावकऱ्यांच्या वतीनं सगळे चाकरमानी मंडळी, इथले ग्रामस्थ, सगळी मुलं याच्यामध्ये सहभागी असतात. खूप मोठा आनंद त्या दिवशी साजरा केला जातो आणि त्या खूप आनंदाच्या उत्साहामध्ये तो माड फार मोठ्या दिमाख्यामध्ये माड नाचवला जातो. तिथे कुठल्याही कपड्याची कसलीही धुरळ्यामध्ये इतका मोठा आनंद उत्सव साजरा करतात. असे आमच्या चाकरमान्यांचा तो एक shimga सण खूप मोठ्या उत्साहात साजरा केतो. आणि shimga सणाचा हा होमाचा कार्यक्रम होतो नाही होतो तेवढा लगेचच त्या पिरियडमध्ये एक आमच्या देवाचं गोंधळ कार्यक्रम असतो आणि तो गोंधळ झाला की मग दुसऱ्या दिवसापासून मग आमच्या गावामध्ये आमचे नांदगावकर मानकरी आहेत, त्यांच्याकडं पहिली मानाची palkhi त्यांच्याकडे जाते आणि मग तिथपासून जी सुरू होते ते साधारण एक आमच्या गावामध्ये जवळजवळ 12-13 वाडे आहेत आणि या 12-13 वाड्यांमध्ये प्रत्येक घरामध्ये palkhi फिरली जाते आणि ही palkhi प्रत्येक वाडीतील चाकरमानी मंडळी आपल्याकडं आपल्या ग्रामदेवतेची palkhi जेव्हा येत असते त्या पालखीसाठी अगदी आवर्जून सुट्ट्या राखून आमच्या गावातील सगळे चाकरमानी मंडळी त्या palkhi सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असतात. आमच्या ग्रामदेवतेची जी रचना आहे त्या ग्रामदेवतेच्या आमच्या त्या डोलाऱ्यामध्ये 10 रूपे आहेत देवांची, त्याच्यामध्ये पहिलं रूप आहे ते सोमेश्वर, दुसरं रूप आहे ते अधिष्ठा, तिसरं आहे केदार, चौथं भैरी, पाचवं खेडजाई, सहावं वाघजाई, सातवं कालकाई, आठवं मानाई आणि नववं जाखमाता आणि दहावं जोगेश्वरी अशी 10 रूपे आमच्या या palkhi डोलाऱ्यामध्ये असतात. अशा तऱ्हेने आमच्याकडं palkhi सोहळा फार मोठ्या प्रत्येक वाडीतून फार मोठ्या उत्साहानं ढोल ताशा वाजिंत्री आणि प्रत्येक चाकरमानी याच्यामध्ये खूप मोठ्या उत्साहानं भाग घेऊन palkhi सोहळा अगदी मुंबईतून पुण्यातून आवर्जून लोक shimga उत्सव साजरा करण्यासाठी आवर्जून आलेले असतात. आणि त्या आनंदाच्या भरामध्ये palkhi सोहळा रात्रभर नाचवणं, त्याच्यामध्ये काही स्पर्धेचे भाग असतात, त्या palkhi स्पर्धा, palkhi नाचवणं, याच्यामध्ये ढोल वाजवणं, वाजिंत्री वाजवणं आणि काय वेगवेगळ्या चालीरीती आहेत त्या पद्धतीनं पालखीचा हा कार्यक्रम केला जातो. आणि असं करत असताना एक पूर्ण 10-12 वाड्या त्या पूर्ण palkhi आमच्या संपूर्ण गावामध्ये फिरल्यानंतर आमच्याकडं शिंपण्याचा कार्यक्रम असतो. शिंपण्या अगोदर आमच्या इथे नांदगाव गुरुवाडीमध्ये देवाची चाक काढली जाते गुरुवांच्या घरी आणि मग चाकेचा कार्यक्रम झाला की दुसऱ्या दिवशी शिंपण्याला आमची palkhi जाते. शिंपणं केलं जातं. शिंपणं केल्याच्यानंतर मग त्याच रात्री आमच्या देवाचा गावचा जो छबेना असतो तो छबेना रात्रभर संपूर्ण गावामध्ये त्या छबेनाची मिरवणूक काढली जाते. आमच्या त्या पालखीचा डोलारा त्या छबेनामध्ये सगळं फिरत असतो रात्रभर. सगळे महिला मंडळ, पुरुष मंडळी, सगळे चाकरमानी मंडळी, असा सगळा फार मोठा मेळावा, फार मोठा गोळखा याच्यामध्ये सामील असतो. आणि अशा तऱ्हेने आमचा शिमगोत्सव शेवटचं छबेण्याच्या माध्यमातून त्याची सांगता होते. आणि अशा तऱ्हेने आमच्या या नांदगाव गावचा जो शिमगोत्सव आहे तो अशा पद्धतीनं पार पडला जातो. आपण इथे आज आपण नांदगाव मानेवाडी, या नांदगाव मानेवाडीमध्ये शेवटचं जे ठिकाण आहे देवाचं नैवेद्याचं ते आमच्या या मानेवाडीतील श्री तुकाराम सोनू भुवड आणि त्यांचे बंधू श्री रवींद्र सोनू भुवड यांच्या ठिकाणी आज आपला शेवटच्या घरी जो नैवेद्याचा टायमिंग आहे त्या नैवेद्याला आपली इथे palkhi थांबलेली आहे. आणि या नैवेद्य ठिकाणी आता नैवेद्य पालखीला आपल्या देवांना दाखवून आता या ठिकाणी आपल्याकडं palkhi नृत्य हे आमच्याच इथल्या भुवडवाडीतील सगळी मंडळी palkhi नृत्याची आमची इथं टीम आहे आणि ती palkhi नृत्याची टीम आता इथं आपल्या इथं पालखीचा जो कार्यक्रम आहे तो साजरा करणार आहेत. अशा तऱ्हेनं आमचा हा नांदगावचा शिमगोत्सव पार पडत असतो, आम्ही साजरा करतो.
ओके.